नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये टू the point या माझ्या शोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Manoj Bhoyar. वायनाडमध्ये पोटनिवडणूक होणार आहे, कारण Rahul Gandhi यांनी ती जागा रिकामी केली आणि रायबरेली ही लोकसभेची जागा जिंकल्यामुळे ती राखली. पण वायनाड सोबत पुन्हा एकदा Maharashtra तली नांदेड ही लोकसभेची जागा काँग्रेससाठी आव्हानात्मक ठरणार आहे. याचं कारण असं की वसंत चव्हाण यांचं निधन झालेलं आहे. वसंत चव्हाण हे अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. काँग्रेसचे ते एकनिष्ठ पाईकही होते. पण आज घडीला Rahul Gandhi यांची कसोटी यासाठी लागणार आहे, कारण त्यांना या दोन जागेवर होऊ घातलेल्या, म्हणजे ज्यावेळी त्यांची तारीख निवडणूक आयोगाकडून निश्चित होईल त्यावेळी पोटनिवडणूक घोषित होईल खऱ्या अर्थानं, आणि त्यावेळी Rahul Gandhi यांची कसोटी लागणार आहे. जसजसा काळ पुढे जातो तस तशी आव्हानं ही बदलत जात असतात. Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. साधारणतः दिवाळीनंतर ही निवडणूक Maharashtra मध्ये होईल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं अभूतपूर्व यश मिळवलं. स्वतः काँग्रेसनं सुद्धा 2014 मध्ये 44, 2019 मध्ये 52 आणि त्यानंतर 2024च्या निवडणुकीमध्ये 99 जागा पटकावलेल्या आहेत. पण विधानसभेच्या निवडणुकीत नेमकं काय होईल हे आपल्याला आता खात्रीलायक सांगता येत नाही, कारण लाडकी बहीण योजना महायुतीनं अंमलात आणली, त्याचा जोरानं प्रचार सुरू केला आणि त्याचा काही प्रभाव हा Maharashtra तल्या जनतेवर होणार आहे, खास करून महिलांवर आणि युवतींवर. असं सगळं असताना सगळं चित्र हे बदलत जातं दिवसागणिक. म्हणून या दोन भविष्यात होणाऱ्या पोट निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार जिंकून आणणं हे खूप जास्त महत्वाचं आहे. आधी आपण नांदेडबद्दल बोलू, नंतर मग वायनाडबद्दल बोलू. नांदेडमध्ये 65,000 मतांनी वसंत चव्हाण हे 71 वर्षाचे आहेत, ते जिंकून आले. त्यांनी विद्यमान खासदार भाजपचे प्रतापराव चिखलीकर पाटील यांना पराभूत केलं. ते पराभूत होणार नाही अशीच परिस्थिती असताना सुद्धा अल्पसंख्याक आणि दलितांची एक गठ्ठा मतं ही काँग्रेसच्या उमेदवारांना म्हणजे वसंत चव्हाण यांना मिळाली. असा तो लोकसभेचा चेहरा नव्हता, पण तरी सुद्धा काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिली असताना अशा सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये विरोधी सरकारच्या विरोधी असलेल्या लाटेचा फायदा त्यांना झाला आणि ते निवडून आले, आणि तेही 65,000 मतांनी. म्हणजे तिथले स्थानिक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणतात, ज्येष्ठ पत्रकार सुद्धा म्हणतात की वसंत चव्हाण हे निवडून येतील असं वाटत नव्हतं, पण अल्पसंख्याक मतं आणि दलित मतं यांची एक गठ्ठा मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला पडली आणि जे एकंदरीत Maharashtra तलं आणि देशातलं वातावरण होतं त्याचा फायदा सुद्धा झाला आणि ते 65,000 मतांनी निवडून आले आणि प्रतापराव चिखलीकर हे हरले. आता काँग्रेसचा असा कोण चेहरा आहे जो वसंतराव चव्हाणांच्या चेहऱ्याला रिप्लेस करू शकेल? तर काँग्रेसमध्ये असा चेहरा नाही. म्हणजे एकच चेहरा नांदेडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये होता, तो म्हणजे अशोक चव्हाण यांचा, आणि त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीआधीच काँग्रेसला रामराम ठोकला आणि ते भाजपमध्ये गेले. ते भाजपमध्ये गेले पण त्याचा सुद्धा फायदा ते आपल्या भाजपच्या उमेदवाराला करून देऊ शकले नाही आणि म्हणून अशोक चव्हाण यांचं राजकीय वजन भाजपमध्ये आणि राजकारणामध्ये सुद्धा घटताना आपण पाहिलं. आता तिथे त्यांचे मेहुणे भास्करराव खतगावकर, तेही माजी खासदार होते, त्यांच्या सुनबाई, त्यांच्या स्नुषा मीनलताई खतगावकर पाटील या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक होत्या, पण त्यांचं जिल्हा परिषदेमधलं राजकारण होतं आणि मीनलताई यांना तिकीट घोषित झाली नाहीच, ती चिखलीकरांनाच झाली कारण ते विद्यमान खासदार होते. पण आता जर आपण विचार केला, जर चिखलीकरांना आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते जास्त इच्छुक आहेत अशी माहिती आपल्याला मिळते, तर मग मीनलताई खतगावकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता ही जास्त आहे आणि मग त्यावेळी भास्करराव खतगावकर, मीनलताई खतगावकर, त्यांच्या सुनबाई आणि अशोक चव्हाण हे सगळेच जोमानं प्रयत्न करतील. आज घडीला मात्र काँग्रेस तिथे मायनसमध्ये आपल्याला दिसते आहे. जर भविष्यात पोटनिवडणूक झाली तर काँग्रेसला म्हणजेच पर्यायानं Rahul गांधींच्या नेतृत्वाची तिथे खूप कसोटी लागणार आहे, कारण तशी परिस्थिती ही गेलेल्या लोकसभा निवडणुकीसारखी पोटनिवडणुकीत अजिबात राहणार नाही. समजा चिखलीकरांना पुन्हा उमेदवारी दिली तर मीनलताई खतगावकर यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांनाही उमेदवारी दिली जाऊ शकते, तशी कदाचित मानसिक तयारी त्या करतील असे तिथल्या स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. म्हणजे इथे काँग्रेसची कसोटी, पर्यायानं Rahul Gandhi यांची कसोटी लागणार आहे, कारण त्यांचंच नेतृत्व हे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला प्रभावी झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यावेळी पोटनिवडणूक होते की नंतर होते माहीत नाही. आता वायनाडचं पाहूया. वायनाड आणि रायबरेली या दोन्ही लोकसभेच्या जागा Rahul Gandhi यांनी जिंकल्या, पण रायबरेली ही त्यांची अत्यंत परंपरागत जागा, या अगोदरही कुटुंबातल्या इतर सदस्यांनी ही जागा अनेकदा जिंकली आणि म्हणून तो एक वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी रायबरेली त्यांनी जागा कायम ठेवली आणि वायनाड इथल्या खासदार पदाचा राजीनामा दिला, ती जागा रिकामी केली. आता काँग्रेसने ठरवलंच आहे की काँग्रेसच्या सरचिटणीस Priyanka Gandhi वाड्रा यांना तिथून लढवायचे पोटनिवडणुकीत, पण तिथे मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं. 230च्या आसपास नागरिक त्यांचा बळी गेला त्या सगळ्या भूस्खलनामध्ये. आणि असं सगळं असताना तिथे लवकरच निवडणूक होईल अशी परिस्थिती नाही. आता जून आणि त्यानंतरच्या महिन्यामध्ये असं साधारणतः बोललं जात होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये निवडणूक होईल, पण आता तिथली परिस्थिती अत्यंत वेगळी आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. म्हणून लागलीच निवडणूक होईल असं नव्हे, 6 महिन्याच्या आत निवडणूक होणं हे अपेक्षित आहे. आणि त्यावेळीची परिस्थिती काय असेल, कारण सीपीआयच्या उमेदवाराला साधारणतः 3,64,422 मतांना ॲनी राजा यांना हरवलं होतं Rahul Gandhi यांनी. पण आताच्या घडीला CPI, Communist Party of India म्हणजे त्यांचा जो LDF front आहे त्यांचा एक तगडा उमेदवार या पोटनिवडणुकीत उभा राहणार आहे. तसं त्यांना काही फरक पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कुणी काँग्रेसचा चॉईस आहे, कुणी त्यांना उभं करावं कुठल्या उमेदवाराला. पण तिथे एनडीएचा उमेदवार कोण राहतो यावरही बारकाईनं लक्ष असेल, कारण त्यावेळी त्यांना केवळ 13% मतं गेल्या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला मिळाले आणि ते तिसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे LDF CPI चा जो उमेदवार असेल तो अत्यंत महत्वाचा असेल आणि शिवाय भाजपचा उमेदवार सुद्धा अत्यंत महत्वाचा असेल. भाजपला कोणत्याही परिस्थितीत फायदा मिळू द्यायचा नाही असं सीपीआयचं म्हणणं आहे. असं सगळं असताना Rahul गांधींच्या नेतृत्वाची पुन्हा एकदा कसोटी लागणार आहे आणि या पोटनिवडणुकीमध्ये वायनाडच्या त्यांना आपल्या बहिणीला जिंकून आणायचं आहे. तसा Priyanka Gandhi आपल्या बहिणीसोबत Rahul Gandhi यांनी ज्यावेळी वायनाडमध्ये पूर परिस्थिती होती, भूस्खलन झालं होतं जागोजागी, त्यावेळी त्यांनी एकत्रितरित्या दौरा केला होता. कदाचित त्याच वेळेला असं ठरवलं गेलं असेल, पक्षामध्ये घोषणा झाली नव्हती तरी, की Priyanka Gandhi यांना या जागेवरून लढवायचं आहे. आता वायनाड तसा त्यांनी 2019 पासून कायम राखलेला आहे. ज्यावेळी त्यांनी म्हणजे अमेठीतनं सुद्धा निवडणूक हरली होती, त्याच वेळेला वायनाडनं त्यांना अत्यंत संसदीय राजकारणासोबत केली होती. 2024च्या निवडणुकीत पुन्हा एकदा जिंकून आणलं. पण यावेळीस मात्र परिस्थिती आणखी त्यांच्यासाठी आव्हानात्मक राहू शकते आणि म्हणून Rahul गांधींची वायनाड आणि शिवाय नांदेड या दोन्ही ठिकाणी त्यांना आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झालेली असेल आणि त्याचा सामना त्यांना करावा लागेल आणि त्यांच्या नेतृत्व गुणाची पुन्हा एकदा कसोटी लागेल. आता Rahul Gandhi जेव्हा म्हणजे आपण 2014ची परिस्थिती पाहिली त्यावेळेला काँग्रेसचा कोणीही विरोधी पक्षनेता होऊ शकला नाही, कारण त्यांना मुळातच 44 जागा होत्या, 52 जागा या 2019 मध्ये होत्या. पण आजच्या घडीला 99 जागा त्यांनी जिंकल्या. एक जागा अपक्ष म्हणून सांगलीचे विशाल पाटील त्यांनी समर्थन दिलं, एकूण त्यांच्या 100 जागा आणि मुळात इंडिया ब्लॉक जो तयार झालेला आहे त्याचं समर्थन, असं सगळं असताना ते विरोधी पक्षनेते झाले. आता त्यांच्या मुळात 99 जागामधनं 2 जागा आत्ताच्या घडीला रिक्त आहेत, वायनाड आणि नांदेड, त्यामुळे 97 जागा आहेत. तसा विरोधी पक्ष नेतेपदाला अजिबात धोका नाही, कारण केवळ लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येपैकी 10% जागा हव्या असतात आणि तो आकडा आहे 55. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.